नमस्कार, Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे अमेरिकेने ट्रम्प म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्पने आपल्यावर 50%चं हे टॅरिफ लावलेलं आहे आणि या 50%च्या टॅरिफमुळे आपल्याला त्रास चांगल्यापैकी होणार आहे. पण हा जसा त्रास आपल्याला थोड्याशा म्हणजे एक माझ्या दृष्टीने 6 महिने वर्षभर आपण समजा कळ काढली तर अमेरिकेच्या टॅरिफला आपण सळो की पळो करू शकतो. आज जगामध्ये अमेरिकेला का विचारणारा किंवा नाही सांगणारा एकमेव नेतृत्व म्हणजे नरेंद्र मोदी. कोणा एवढ्या मोठ्या देशा म्हणजे अगदी झिम्पिंगनीसुद्धा अमेरिकेला प्रश्नचिन्ह केलेलं नाही आहे किंवा नाही म्हटलेलं नाही आहे. ते आपल्याला सपोर्ट करतायत आज इकॉनॉमिकल याच्यामध्ये ते आपल्याला सपोर्ट करतायत. आपले बाकीचे काय वाद असतील ते बघू आपण, पण आज ही वेळ आहे की आपल्याला काय म्हणतात त्याला नरेंद्रभाई मोदींच्या मागे उभं राहायला पाहिजे, राष्ट्रामागे उभं राहायला पाहिजे. आज आपल्याकडे म्हणजे आपली इकॉनॉमी ही डेड इकॉनॉमी नाही आहे. आज मी बऱ्याच माझे अमेरिकेतले जे मित्र आहेत ह्यांना सगळ्यांशी मी बोललो, बऱ्याच लोकांना मी विचारलं की काय होऊ शकतं, काय परिस्थिती आहे वगैरे. ते म्हणले की समजा उद्या जग ह्यांच्या मागे उभं राहिलं काय तर, आणि जे उभं राहतं आहे म्हणजे तर ते त्या त्या केसमध्ये अमेरिकेला अडचण येणार, कारण अमेरिकेने सगळ्यांनाच अंगावर घेतलं आहे. आज ब्राझीलसारखा बाजूचा देश आहे त्यांचा, पण त्या बाजूच्या देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलं की मी माझ्यावर टॅरिफ वाढवलेत, मी तुमच्याशी, मी अमेरिकेशी बोलणार नाही, मी ट्रम्पशी बोलणार नाही, मी झिम्पिंगशी बोलणार, मी नरेंद्र मोदींशी बोलणार म्हणून. आणि नरेंद्र मोदींनी गेल्या 10 वर्षामध्ये ब्रिक्स, स्क्वॉड या सगळ्या ज्या संघटना त्यांनी ज्या बनवलेल्या आहेत, या संघटनांमुळे यांना खूप मोठ्या प्रमाणावर काय म्हणतात त्याला सपोर्ट मिळतो आहे. म्हणजे चायनाच्या विरुद्धसुद्धा आपल्याला सपोर्ट मिळाला, आज अमेरिका आपल्यावर उलटली आहे, कारण ट्रम्प हा बेभरोशाचा माणूस आहे, हा अत्यंत बेभरोशाचा माणूस आहे, तो काय करेल याचा भरोसा नाही. आज आपण अमेरिकेमधनं जे उत्पादन होऊन इथे येतं आहे ह्या अमेरिकन उत्पादनावर आपण बहिष्कार घालावा. अमेरिकन मॅन्युफॅक्चरर ज्या गाड्या आहेत त्या गाड्या आपण घ्यायला नको, कोलगेट पामोलिव्ह घ्यायला नको. अशा अनेक गोष्टी ज्या अमेरिकेतल्या आहेत त्या आपण घ्यायला नाही घेतल्या तरी त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम होऊ शकतो.
आणि आपण त्यांच्याकडे एक्सपोर्ट केलं नाही किंवा आपल्या एक्सपोर्टवर त्यांनी हे लावलं तर विशेषतः फार्मास्युटिकल औषध पाण्याच्या ह्याच्यावर त्यांच्या मोठ्यावर खूप मोठा फरक पडतो. आणि आज त्यांनी जगात सगळ्यांवरच त्यांनी हे लावलेलं आहे. परत त्या मापदंडाला काही अर्थ नाही आहे. आज आपल्याला आपण रशियाकडनं तेल घेतो म्हणून त्यांनी आपल्यावर हे केलं आहे. आपण रशियाकडनं तेल घेतलं नसतं तर आज आपल्याकडे तेल 150 रुपये लिटर, सॉरी, आज आपल्याकडे पेट्रोल हे 160 175 रुपये महाराष्ट्रामध्ये तेल मिळालं असतं आपल्याला पेट्रोल, आणि डिझेल 150 160 रुपयांनी मिळालं असतं. आज ही जी काही डोक्यानी काम केलेलं आहे ते त्याच्यामुळे आज आपल्याला हा फरक पडलेला आहे आणि याचा आपल्याला सगळ्यांना फायदा झाला होतो आहे आज याचा आपल्याला. कारण आज आपण ते सगळं क्रूड तिकडनं रशियातून आणून इथे प्रोसेस करून आज आपण युरोपला विकतो. युरोपला आपल्याकडनं घेण्याशिवाय गत्यंतर नाही आहे. आणि आपण आज युरोपमधले असे कितीतरी देश आहेत की जिथे काही पिकत नाही. म्हणजे आज तुम्ही इंग्लंड घेतलं तर इंग्लंडमध्ये मॅक्झिमम सगळ्या गोष्टी इम्पोर्ट केल्या जातात. आज टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा उद्या आपण समजा इन्फोसिस किंवा TCS किंवा यांच्याकडनं सगळी कामं काढून घेतली अमेरिकेने तर ती द्यायची कोणाला? कारण एवढा हुशार इंग्रजी बोलणारं व्यक्तिमत्व किंवा इंग्रजी म्हणण्यापेक्षा बायलँग्वेल म्हणजे असे भारतीय आहेत की ज्यांना इंग्रजी जर्मन येतं, इंग्रजी फ्रेंच येतं, इंग्रजी जापनीज येतं, इंग्रजी हिंदी जापनीज येतं. आणि त्यामुळे ह्या सगळ्या लोकांना तिथेही डिमांड आहे आणि इथेही डिमांड आहे. अशी जगातली कुठली व्यवस्था आहे की जिथे समजा उद्याच्या उद्या 1 कोटी इंजिनियर पाहिजे असतील तर एक हिंदुस्थान सोडला, आपला भारत देश सोडला तर आपण असं कुठलंही राष्ट्र नाही की जे 1 कोटी इंजिनियर्स किंवा 1 कोटी कुठल्याही प्रकारचे एज्युकेटेड लोकं आपण जगाला प्रोव्हाइड करू शकतो की जे इंग्लिश बोलणारे आहेत आणखीन इतर भाषा बोलणारे आहेत. त्यामुळे आपल्याला तिथे पण स्कोप आहे. आज ट्रम्पची ही दादागिरी मोडून काढली पाहिजे आणि ही समजा मोडून काढली आणि ही मोडून कोणून काढू शकतो तर भारत काढू शकतो. आज आपण जे रशियाकडनं जे तेल क्रूड ऑइल घेतो ते क्रूड ऑइलसुद्धा आपण त्यांना पैशामध्ये पैसे देतो त्यांना, रुपयामध्ये पैसे देतो आपण त्यांना किंवा रुबलमध्ये आपण पैसे देतो त्यांना. किंवा माझ्या माहितीप्रमाणे जे इतर ठिकाणी जे येतं ते बायलॅटरल म्हणजे बार्टर सिस्टीममध्ये, म्हणजे त्यांना तांदूळ दिला, गहू दिला, ते अशा काही गोष्टी आपण करतो. आणि अमेरिकेकडनं आपण विकत घ्यायचं बंद केलं तर अमेरिकेकडे दुसरं एवढं मोठं मार्केट कुठे आहे? म्हणजे उद्या चीन आणखीन हिंदुस्थाननी अमेरिकेवर बहिष्कार टाकायचं ठरवलं, त्यांच्याकडनं माल न घेण्याचं, तर अमेरिकेचा माल अमेरिका विकणार कुठे? कारण चीन आणि रशिया मिळालं तर साधारणपणे एक तृतीयांशवर काय म्हणतात त्याला पॉप्युलेशन आहे जगाची.
तर आणि हे काँग्रेस बिंग्रेस यांना कुठलं काही प्रेम नाही आहे. म्हणजे आता काँग्रेसमध्ये सुद्धा जे राहुल गांधी बोलणारी लोकं ही मठ्ठ आहेत, जी हुशार लोकं आहेत तिथे त्यांची ही मतं पण नाही आहेत. आणि म्हणजे तुमचं मनीष तिवारी झाले किंवा थरूर झाला, यांना कुठे बोलायला स्कोप नाही आहे, कारण हे खरं बोलतात आणि हे खोटं बोलतात. आज मला राहुल गांधींबद्दल मला हे बोलायचं आहे की त्यांनी India is a dead म्हणजे जे ट्रम्प बोलतो तेच राहुल गांधी बोलतो. म्हणजे राहुल गांधी स्वतः भारताचं नुकसान करतो, स्वतःचं नुकसान करतो, काँग्रेस पार्टीचं नुकसान करतो, त्याच्या घराण्याचं नुकसान करतो. ते त्याच्या घराण्याचं नुकसान तो केलेलंच आहे. पण आज कुठले मुद्दे जे आहेत त्याचे, राहुल गांधीचे जी भाषणं आहेत त्या भाषणांवर जी काही त्यांनी जे म्हणजे ज्या विचारांवर त्याची भाषणं आहेत न वाचताच, म्हणजे ते कधी कधी ते याच्यावर येतं बघा फेसबुकवर किंवा यूट्यूबवर, अरे तुम कहना क्या चाहते हो, अरे तुला बोलतोय काय हेच त्याला कळत नाही बरेच वेळा. त्यामुळे असं नेतृत्व, त्यामुळे आज आपण देशाच्या मागे थोडा आपल्याला त्रास होईल 6 महिने वर्षभर, पण 6 महिने वर्षभर काढलं तर आपण 100% खूप पुढे जाऊ शकतो. म्हणजे अमेरिकेला एक मोठं चॅलेंज होईल. म्हणजे हीच लोकं सांगणार हमारे बर्बादी की शुरुआत हुई है. हे नालायक विरोधी पक्ष नेते आहेत. म्हणजे नालायक शब्द मला इथे याच्यावर बोलणं चुकीचं आहे. म्हणजे आज मी फारुख अब्दुल्लांचं एक स्टेटमेंट बघितलं की 25% ये हमारे बर्बादी की शुरुआत हुई है. अरे हे तुमचं कुठलं नेतृत्व पळपुटं? हे फारुख अब्दुल्ला हे कधीच प्रो भारतीय नव्हते, त्यामुळे त्यांच्याकडनं विशेष अपेक्षा करणं हे नाही. त्यामुळे आपण एक थोडी कळ काढली तर आपण अमेरिकेला धडा शिकू शकतो. आज एवढंच, धन्यवाद.